हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता वाजले आहेत 7. आता आम्ही कुठे चाललेलो ते बघा. बॅग वगैरे आहे. घरी होते तेव्हा नाही व्हिडिओ टाकला, काढला. तर म्हटलं चला आता आता आलोय आम्ही ठाण्याला. आता आलोय ठाण्याला. हे ठाण्याचं रेल्वे स्टेशन इकडं. आणि इकडं नाश्ता वगैरे घेतला. तसं मी चहा बटर खाल्लेलं आहे, घरी नाश्ता वगैरे केलेला आहे. पण बहिणीनी पोहे घेतले. तर इथं गरम गरम पोहे, नाश्ता वगैरे भेटतोय. चला चल, कुठं जायचं? कोणत्या साईडला जायचं?
रिक्षा लाईनला जाऊया.
चल, बस बघ.
तर आता आम्ही चाललेलो आहोत.
तर चला, चाललोय आता, बसने जायचंय आम्हाला. हा, आता आम्ही चाललो आहे तिकडं. ठाण्याचं बस स्टँड कुठे येते आणि चाललो आहोत आम्ही पुण्याला. आमची आई पुण्याला आली, तिकडे जाणार, आईला भेटायला चाललो आम्ही दोघी पण बहिणी. तर चला म्हटलं, 2 दिवसाची सुट्टी काढली, उद्या आज आणि उद्याची. त्याच्यामुळं मग म्हटलं चला जाऊन यावं 2 दिवसात. आज जाणार, उद्या लगेच मागे येणार आहे, उद्या संध्याकाळपर्यंत, रविवारी संध्याकाळपर्यंत येऊ वापस आम्ही. म्हटलं चला जाऊन येऊ. मग आईला जायचं आहे गावाला सोमवारी, त्याच्या म्हटलं चला एक दिवस भेटून येऊया. आता रिक्षाने जायचं आहे तिकडं. बस स्टँड कुठे आहे ते बघावं लागेल. पुण्याला लागणाऱ्या गाड्या कुठे आहेत ते आपण बघू.
इथे बघायला विचारायला पाहिजे कुठं.
रिक्षावाल्याला बघ ना विचारू. ठाण्याचं बस स्टँड आहे वाटतं, इथं आलोय आम्ही आता. बघतो आता इथं चौकशी मग करते बहीण, पुण्याला जाणाऱ्या गाड्या कुठून लागतात त्या. हे बघा बस स्टँड ठाण्याचं.